आजकाल सर्वसामान्य जनतेचा माध्यमावरील विश्वास कमी होत चालला आहे. विश्वास कमी होण्याचे प्रमुख कारण म्हणजे माध्यमांनी स्वतःची विश्वासार्हता सोडली आहे. माध्यमाद्वारे विविध खोट्या नाट्या बातम्या देऊन समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता चक्क भारताचे सरन्यायाधीश BhushanGavai यांच्या आई RSSच्या विजयादशमीच्या सोहळ्याला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार असल्याच्या बातम्या काही माध्यमांनी देऊन खळबळ उडवून दिली आहे. प्रत्यक्षात BhushanGavai यांच्या आईंना त्या संदर्भात स्पष्टीकरण द्यावे लागले असून सदरील बातम्या ह्या खोट्या असल्याचे त्यांनी आपल्या पत्रात नमूद केले आहे. आपण त्या सोहळ्याला उपस्थित राहणार नसल्याचे सांगितले आहे. पहा नेमके काय आहे प्रकरण. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अमरावतीत होणाऱ्या विजयादशमीच्या सोहळ्याला आपण उपस्थित राहणार नसून या संदर्भात प्रसारमाध्यमांमध्ये प्रकाशित झालेल्या बातम्या खोट्या आहेत. मला विश्वासात घेतले गेले नाही किंवा लेखी होकार घेतला गेला नाही. RSSचे हे षडयंत्र आहे. मी निमंत्रण स्वीकारलेले नाही, असे स्पष्टीकरण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश BhushanGavai यांची आई कमलाताई गवई यांनी दिले आहे. कमलाताई यांचे स्वहस्ताक्षरातील पत्र समाजमाध्यमावर प्रसारित झाले आहे. मी आंबेडकरी आहे, संविधानाप्रती प्रामाणिक राहीन, असे कमलाताई गवई यांनी सुरुवातीलाच नमूद केले आहे. येत्या 5 ऑक्टोबरला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी सोहळा हा अमरावतीत नरसम्मा हिरय्या महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाला सरन्यायाधीश BhushanGavai यांच्या आई कमलाताई गवई या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात आले होते. पण आता कमलाताई गवई यांनी त्यावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमीच्या सोहळ्याला आपण उपस्थित राहणार असल्याची बातमी धांदात खोटी आहे. दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टची संस्थापक अध्यक्ष म्हणून आंबेडकरी विचाराने ओतप्रोत आणि देशाच्या संविधानाप्रती माझे घराणे अविरत प्रामाणिक असल्यामुळे RSSच्या अमरावतीत होणाऱ्या कार्यक्रमाला हजर होणार नाही. सामाजिक जाणीवेला कुठल्याही प्रकारे दुःख होऊ देणार नाही. महाराष्ट्रातीलच नव्हे तर सर्व भारतातील जनतेने याची नोंद घ्यावी. विजयादशमी ही हिंदू संस्कृती असली तरी आम्हाकरिता धम्मचक्र प्रवर्तन दिन, अशोका विजयादशमी महत्त्वपूर्ण आहे. अपप्रचार किंवा बातमीला बळी न पडता या निवेदनाद्वारे प्रकाशित झालेल्या बातमीचा निषेध व धिक्कार करते. तमाम माझ्या आंबेडकरी जनतेने याची दखल घेऊन माझ्यावर विश्वास ठेवावा. मला विश्वासात न घेता किंवा लेखी होकार न देता हे RSSचे षडयंत्र आहे.
सदरहू निमंत्रण मी स्वीकृत करीत नाही. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्वांना गवई परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा, असे कमलाताई गवई यांनी पत्रात नमूद केले आहे. कमलाताई गवई या RSSच्या सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याच्या बातम्या प्रसारित झाल्यानंतर देशभरात त्यावर चर्चा सुरू झाली होती. माजी राज्यपाल दिवंगत रासू गवई हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमीचे अध्यक्ष होते. दीक्षाभूमीच्या उभारणीत त्यांचा मोलाचा वाटा होता. त्यांचे चिरंजीव डॉक्टर राजेंद्र गवई हे या स्मारक समितीचे सदस्य आहेत. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आई RSSच्या सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याच्या बातम्या माध्यमांनी देऊन समाजामध्ये एक वेगळीच चर्चा निर्माण करून दिली होती. परंतु त्या बातम्या धादांत खोट्या असल्याचे स्पष्टीकरण दिल्यानंतर आता सर्वसामान्य जनतेमध्ये माध्यमांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.